RUDRANSH AKADEMY पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस. आपण समाधानी असणं आणि आपल्यामुळे बऱ्याच लोकांचं आयुष्य आनंदी समाधानी होणं या दोन भिन्न गोष्टी. यातील दुसऱ्या प्रकाराप्रमाणे तंतोतंत जगून स्वतःला, कुटुंबाला, समाजाला समाधानी बनवणारं व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर दिलीप सदाशिव माळी. जन्म तेवीस जानेवारी एकोणीसशे एकाहत्तर, मालगाव, तालुका मिरज इथं. लहानपणापासूनच शेतीची आवड. टी वायसाठी दिलीप एकोणीसशे ब्याण्णवमध्ये राजाराम कॉलेजला आले, ते इथंच स्थायिक झाले. इलेक्ट्रॉनिक्स विषयातून M S C P H D Shivaji विद्यापीठातून ते प्रथम श्रेणीतून उत्तीर्ण झाले. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार सहापर्यंत हंगामी अधिव्याख्याता म्हणून त्यांनी नोकरीही शिवाजी विद्यापीठातच केली. दोन हजार सहा ते दोन हजार सोळा ईस्ट आफ्रिका, मेकेले, इथिओपिया इथं प्राध्यापक म्हणून त्यांनी नोकरी केली. इथंच प्राध्यापक असणाऱ्या डॉक्टर तृप्ती किसन करेकट्टी यांची त्यांच्याशी भेट झाली. भेटीगाठीचं रूपांतर प्रेमात आणि कालांतरानं लग्नात झालं. तृप्तीशी लग्न हा माझा आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा आणि आयुष्याला योग्य वळण देणारा निर्णय होता, असं दिलीप अभिमानानं सांगतात. आंतरजातीय विवाहामुळे कोणताही तामझाम नाही. दोन हजार चौदाला त्यांना पुत्ररत्न झालं. नाव ठेवलं सार्थ. सार्थ दिलीप तृप्ती. आधार कार्ड, पासपोर्टवरही त्यांचं असंच नाव आहे, हे विशेष. राजेंद्र नगरमधील राहत्या घरी डॉक्टरांनी चाळीस कुंड्यांपासून सुरू केलेली छंद शेती आज तब्बल सातशे कुंड्यांपर्यंत जाऊन पोहोचली आहे. अंगणातील झाडांवर बाजूच्या बिल्डिंगांच्या सावल्या पडत असल्यामुळं कुंड्या टेरेसवर नेल्या आणि मग नंतरच्या काळात टेरेस बागेसाठी हेच घर पंचक्रोशीत प्रसिद्ध झालं. सुरुवातीला फुलझाडं, त्यानंतर फळझाडं असं त्यांनी लक्ष केंद्रित केलं. जवळपास सात वर्षे झाली माळी कुटुंबियांनी घरचीच भाजी खाल्ली आहे आणि इतरांनाही खाऊ घातली आहे. घरचा ओला कचरा कंपोस्ट करून त्याचं खत निर्मिती करून तोच वापरला जातो. घरी प्लॅस्टिकची कोणतीही वस्तू आणली जात नाही. अगदी दूध सुद्धा ते गवळ्याकडूनच घेतात. इतरांनाही प्लॅस्टिक न वापरण्याची शपथ डॉक्टरांनी घ्यायला लावली आहे. वांगी, टोमॅटो, भेंडी, दोडका, दुधी, पडवळ, घोसावळे, बटाटे, रताळी, मुळा, गाजर, बीट, फ्लॉवर, कोबी, गवार, मेथी, तांदळी, पोकळा, आलं, लसूण, पुदिना, कांदे, माईनमुळा, माठ, ढबू, काकडी, मिरची, अहो एवढंच काय, टरबूज आणि कलिंगड सुद्धाही इथं पिकवली जातात.
Broccoli, zucchini, lettuce, celery, kale अशा परदेशी भाज्या देखील इथं पिकवल्या गेल्या आहेत. Strawberry, star fruit, dragon fruit, apple bore, पेरू, सीताफळ, आंबे, केळी, अननस, नारळ, लिंबू, जाम, करवंद, रामफळ, अंजीर, काजू, अहो इतकंच काय, द्राक्ष आणि चक्क सफरचंद सुद्धा डॉक्टरांनी पिकवलेला आहे. ही टेरेस बाग आत्तापर्यंत आठ ते दहा हजार लोकांनी आवर्जून भेट देऊन पाहिलेली आहे. वर्तमानपत्रात त्यांच्या बातम्याही छापून आल्या आहेत. सी एस आरमधून होणाऱ्या शाळा सहली, वॉटरशेड मॅनेजमेंट, प्लांटेशन यासाठी मार्गदर्शन सुद्धा त्यांनी केलेलं आहे. अनेक झाडं डॉक्टरांनी दान केलेली आहेत. मुलांना समजलं पाहिजे की जमिनीत काय पिकतं आणि वर काय पिकतं ते. यासाठी ऑर्गॅनिक शेती हा विषय शाळेच्या अभ्यासक्रमातच असायला हवा असं दिलीप यांचं मत आहे. डॉक्टर दिलीप यांची एवढी माहिती समाजाला आहे, पण त्यांची दुसरी बाजू देखील तितकीच महत्त्वाची आणि अनुकरणीय देखील आहे. पत्नी तृप्ती आणि दिलीप यांच्यात असं ठरलं की नोकरी एकानं करायची आणि दुसऱ्यानं समाजकार्य. आणि मग ठरल्याप्रमाणे दोन हजार सोळाला दिलीप यांनी सुखासुखी असलेली नोकरी सोडली आणि समाजकार्य सुरू केलं. सार्थ एज्युकेशन सोसायटी कोल्हापूर ही संस्था त्यांनी रजिस्टर केली. घरातच प्री प्रायमरी सुरू केली. राजेंद्रनगर झोपडपट्टीतील मुलांसाठी रोज सायंकाळी सहा ते आठ बाल वाचनालय काढलं. वय वर्षे चार पासून पंधरा ते सोळा वयोगटातील मुलांसाठी शैक्षणिक कार्य सुरू केलं. मुलांना वाचनाची आवड होते तोपर्यंत कोरोना आला. मग हळूहळू अभ्यासिका सुरू केली. मुलांना मोफत शिक्षण, वह्या पुस्तकं आणि शैक्षणिक साहित्याचं वाटप त्यांनी केलं. सात आठ मुलांपासून सुरू झालेले वर्ग सध्या तब्बल शंभरच्या वर गेले आहेत. डॉक्टरांनी एका विशिष्ट पद्धतीनं मुलांना शिकवल्यामुळं मुलांमध्ये आमूलाग्र बदल दिसून येऊ लागले. मुलंही जोमानं अभ्यास करू लागली. पालक आपणहून सहभाग दर्शवू लागले. पगारी दोन तीन शिक्षक देखील या कामी ठेवले आहेत. इंग्रजी, गणित यांची भीती काढून टाकणे हे डॉक्टरांचे ध्येय आहे. आज प्रसिद्धीमुळे आणि इतर कामांमुळे बरीच स्वकीय मित्रमंडळी या कामी आर्थिक मदत देऊन पुढे येत आहेत. पत्नी डॉक्टर तृप्ती स्वतः एक लाख रुपये दरवर्षी संस्थेस देतात. सध्या चार क्लासरूम्स असल्या तरी जागा संख्येप्रमाणे अपुरी पडते. चार पाच गुंठे जागा घेऊन मोठ्या प्रमाणात मुलांना शिक्षण आणि योग्य संस्कारांचं प्रशिक्षण मोफत देत राहण्याचा आणि त्यांचं योग्य करिअर घडवण्याचा डॉक्टर दिलीप आणि डॉक्टर तृप्ती यांचा मानस आहे. सध्या शिवाजी विद्यापीठात डॉक्टर तृप्ती किसन करेकट्टी इंग्रजी विभागात कार्यरत असून दहा मुलांची पीएच डी त्यांच्या अधिकारात तर तीन मुलांची पीएच डी डॉक्टर दिलीप यांच्याकडे झाली आहे. लग्नानंतरही तृप्ती यांनी माहेरचंच नाव पुढं चालवलं आहे.
डॉक्टर दिलीप यांनी लहानपणी फक्त वीस रुपयांसाठी आई-वडिलांचे झालेले हाल पाहिलेत. त्यांच्यावर त्याचा अत्यंत मोठा परिणाम झालाय आणि हे लक्षात घेऊनच ते या मुलांसाठी काम करीत आहेत. अशा पैशांपेक्षा माणुसकीला मानणाऱ्या, इतरांच्या चेहऱ्यावर हसू येण्यासाठी कष्ट करणाऱ्या, मोफत शिक्षण प्रशिक्षण देणाऱ्या, स्वतः भाजी पिकवून खा म्हणणाऱ्या कोल्हापुरातील टेरेस गार्डनचे role model doctor Dilip Sadashiv Mali यांना RUDRANSH AKADEMYचा यंदाचा उल्लेखनीय विशेष हा पुरस्कार देताना आम्हाला आनंद, अभिमान होत आहे.
पताका रुद्रांशाची झळकू दे उंच शिखरावरी. पताका रुद्रांशाची झळकू दे रुद्रांश.
मंचावरील उपस्थित मान्यवर, RUDRANSH AKADEMYचे बिडकर सर, त्यांचा सर्व सहकारी स्टाफ आणि या पुरस्कारासाठी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, नमस्कार. माझं शिक्षण अतिशय हालाकीच्या परिस्थितीमध्ये गेल्यामुळं आणि शिक्षण पूर्ण केल्यानंतर मी इथिओपिया या देशामध्ये दहा वर्ष प्राध्यापक म्हणून काम करत असल्यामुळं तेथील बघितलेल्या शिक्षणाच्या परिस्थितीमुळं मी VANCHIT घटकातील मुलांसाठी काम करायचं ठरवलं. त्याचबरोबर कचरा व विषयुक्त भाजीपाला याच्याच पर्याय म्हणून घरच्या घरीचा कचरा त्याचं कंपोस्ट करून स्वतःच्या गरजेचा असणारा भाजीपाला स्वतःच्या टेरेसवर निर्माण करायला चालू केलं आणि शिक्षण आणि कंपोस्टिंग किंवा विषमुक्त भाजीपाला हे दोन विषय घेऊन मी काम चालू केलं. आजच्या पुरस्कारामुळे समाजामध्ये पर्यावरण आणि शिक्षणामध्ये ची आवड आहे हे लक्षात आलं. या पुरस्काराबद्दल मी RUDRANSH AKADEMY यांचे आभार मानतो. धन्यवाद.
पताका रुद्रांशाची झळकू दे उंच शिखरावरी. पताका रुद्रांशाची झळकू दे रुद्रांश.
सर्व कलांचं प्राथमिक प्रशिक्षण एकाच छताखाली देणारी संस्था RUDRANSH AKADEMY Kolhapur. नृत्य, नाट्य, कला, संगीत, योग, फिटनेस.
पताका रुद्रांशाची झळकू दे उंच शिखरावरी. पताका रुद्रांशाची झळकू दे रुद्रांश.